जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
Gadchiroli जिल्ह्याला संपूर्णता अभियानातील कामगिरीसाठी ब्रांझ पदक. जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. ग्रामसभेच्या माध्यमातून गाठता येते शाश्वत विकासाचे ध्येय. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष श्री पाशाभाई पटेल यांचे रायपूर येथे प्रतिपादन. बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार डॉक्टर देवराव होळी, तर माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर, भाजपा जिल्हाध्यक्ष प्राध्यापक रमेश बारसागडे यांची विशेष उपस्थिती. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माननीय श्री पाशाभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली रायपूर येथे ग्रामसभा सक्षमीकरण बैठक पार पडली. या अनुषंगाने ते बोलत होते. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या 10व्या अधिवेशनासाठी देसाईगंज तालुक्यातील ओबीसी समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांची एका खाजगी बसद्वारे रवानगी करण्यात आली. त्यावेळी आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या आहेत. माजी खासदार अशोक नेते यांच्या निवासी कार्यालयाला राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांनी दिली सदिच्छा भेट. यावेळी Gadchiroli विधानसभाचे आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांनी Gadchiroli येथील MIDC स्थित बांबू प्रकल्प प्रक्रियेला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांच्यासोबत माननीय अशोकजी नेते, माजी आमदार डॉक्टर नामदेवराव उसेंडी उपस्थित होते. जिल्ह्यातील बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी सुरू करण्यात आलेला हा प्रकल्प आदिवासी युवामध्ये स्वावलंबन निर्माण करणारा आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी देणारा असल्याचेही मत यावेळी पाशाभाई पटेल यांनी व्यक्त केले आहे.
महसूल दिनानिमित्त देसाईगंज तालुक्यातील कुरुड येथे आमदार रामदासजी मसराम यांच्या हस्ते वृक्षारोपण संपन्न. या उपक्रमाअंतर्गत विविध प्रकारची पर्यावरणपूरक झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमाला तहसीलदार प्रीती डुडुलकर, नायब तहसीलदार माने, मंडळ अधिकारी ठाकरे आदी मान्यवर, महसूल विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.